पावसाळ्याच्या दिवसात जर कुठे आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर काय करावं याबाबतचं प्रशिक्षण देण्यासाठी एनडीआरएफची टीम सोमवारी कणकवली तहसीलदार कार्यालय येथे दाखल झाली होती. कणकवली तालुका प्रशासनाचे प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीत कणकवली येथील गणपती साना या ठिकाणी एनडीआरएफच्या पथकानं प्रॅक्टिकल करून प्रशिक्षण दिलं. यामुळे परिस्थिती निर्माण झाल्यावर प्रथम पर्याय म्हणून काय केलं पाहिजे, कोणत्या वस्तूंचा वापर करावा याबाबतची माहिती देण्यात आली. तसेच आपल्या प्रशासनाकडे उपलब्ध असलेल्या बोटींचा वापर कसा करावा, त्याची जोडणी कशी करावी, बोट जोडत असताना तसेच पाण्यात नेऊन सुरू करत असताना काय काळजी घेतली पाहिजे याबाबतची माहिती एनडीआरएफचे इन्स्पेक्टर नितीन सोकाशी यांनी दिली. यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, कणकवली नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील, पोलीस निरीक्षक मारुती जगताप, नायब तहसीलदार मंगेश यादव, गंगाराम कोकरे, मंडल अधिकारी एम एम पाटील, विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग, श्री कवटकर, एनडीआरएफ टीमचे leader Nitin Sokase, S R Wawlekar, S B Malve, V B Chavan, M A Gaikwad, Prathamesh Gursale, R R Mistry, Rajesh Shirwalkar, खारेपाटणचे माजी सरपंच रमाकांत राऊत, सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर, श्री मानवर यांच्यासह महसूल, पोलीस, पंचायत समिती, नगरपंचायतीचे कर्मचारी, पोलीस पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.